स्वर्गीय पतंगराव कदम आणि स्वर्गीय संपतराव देशमुख यांचा वारसा असलेला मतदारसंघ म्हणजे पलूस कडेगाव मतदारसंघ. आणि आपण या मतदारसंघामध्ये आज आलो आहोत. इथल्या नागरिकांकडून इथल्या परिस्थितीची माहिती जाणून घेणार आहोत. एकंदरीत इथे हवा कुणाची आहे किंवा भारतीय जनता पार्टी अर्थातच महायुतीकडून संग्राम देशमुख लढत आहेत, तर महाविकास आघाडीकडून विश्वजित कदम जे माजी मंत्री होते ते थेट लढत आहेत. आपण पाहणार आहोत एकंदरीत इकडे हवा कुणाची आहे. एकंदरीत पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये आहोत आपण, कडेगाव शहरामध्ये. काय सांगाल, कशा पद्धतीने विकास झालाय?
कडेगावचा विकास पतंगराव कदम साहेबामुळे झाला आणि विश्वजितमुळे झाला.
बर बर
कारण का हा रस्ता किंवा गाव तिथे इष्टी, प्रत्येक जाती धर्माची समाज मंदिरं, दोन हाताला काम, साखर कारखाना, सागरेश्वर सूतगिरण, अशा ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांचं भारतीय विद्यापीठ, ह्या दृष्टीनं लोकाला दोन हाताला काय मिळलं आणि गावाचा विकास झाला आहे.
बर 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 बर. म्हणजे विश्वजित कदमांनी गावचा विकास केला असं तुम्हाला म्हणायचं. तुम्ही काय सांगाल या गोष्टीवरती?
ह्यांच्या मताशी आम्ही सहमत आहे. विश्वजित कदमांनी त्यांचा विकास केला का तर केला, पण तो गावाचा नसून तो त्यांचा केला आहे त्यांनी विकास.
बर
शाळा, संस्था, कारखाने हे काढले, ते सगळे त्यांच्यासाठी काढलं आणि 7-8 हजार रुपये, 10,000 रुपयानं गावातले तरुणांना राबवून घेतात आणि त्यांचे आयुष्य बरबाद करतात ते.
बर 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 बर
जेणेकरून ज्यांची उमेद असते की एक वयाच्या 18, 19, 20 वर्षापासून ते 30-35 वयापर्यंत काम करायची उमेद असते, त्या वयात त्यांना तिथं नेतात.
बर बर
त्यांच्या कार्यकर्त्यांचं थोडक्यात त्यांची मनोबल सगळं ढासळतात आणि 8-9 हजारात त्यांना काम देतात आणि तिथून पुढं त्यांच्या आयुष्याची जी भरपट चालली आहे त्याच्यावरती आत्ताचा तरुण पूर्ण हातबल झालेला आहे.
बर बर बर. दादा, तुम्ही काय सांगाल या गोष्टीवरती?
नाही नाही, हे कुटुंबाला काम आहे सगळ्या.
तरुण
बर
ह्या जी पाण्याचा टेंभू प्रश्न मिटवलाय तो पूर्ण कुटुंबाला काम मिळालं आणि कुटुंबाला मिळण्यापेक्षा संपतराव देशमुखांनी, कैलास आमदार संपतराव देशमुखांनी आणि त्याचा पाठपुरावा पृथ्वीराज देशमुखांनी, संग्राम देशमुखांनी केलं.
बर. कुणी मिटवला टेम्पो योजनेचा प्रश्न? संपतराव.
संपतराव अण्णांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी योगदान खूप मोठं दिले टेंभू योजनेसाठी.
बर.
त्याच्यामुळं पूर्ण कडेगाव तालुका हा पूर्ण नंदनवन झालेला आहे.
कोण आहे कडेगाव तालुक्या कडे टेंभू योजनेचे जनक?
टेंभू योजनेचे हा मूळ मुद्दा काय, पतंगराव कदम हा आमदार होते.
हम्म हम्म बर
आमदार झाल्यानंतर त्यांचा पराजय झाला.
बर
त्यानंतर युतीचं सरकार आलं.
बर
आल्यानंतर शिवसेनेचं सरकारात ठाकरेचं सरकार असल्यामुळं त्यांनी हा त्याच्या आधी
बर बर
पतंगराव कदम आणि तुमचा अनिल बाबर ह्यांनी शामगाव खिंडीतनं हा प्रस्तावा मंत्रालयात मांडलाय आणि कागदपत्र बोलतोय आम्ही, आम्हाला काय तोंडी बोलायचं नाही.
बर बर बर
आणि त्याला श्रेय मिळेल म्हणून ह्यांनी टिंबूखंड काढला.
बर बर
मुद्दा कुठं ना, तसं पाण्याचं ताकारी आणि टिंबू हा संपतराव देशमुखानं नारळ फोडला ही मी मान्य करू की, पण मूळ पतंगराव कदमानं पाया टाकला आणि त्यानंतर ते नानाचं मोठं झाड करणं, फळ आणणं, पाणी घालणं आणि रेगर रुपाला लावायचं काम पतंगराव कदमाने केलेलं आहे, ही नाकारता येणार नाही.
बर बर, तुम्ही काय सांगाल या गोष्टीवरती?
टेंभू योजना बरोबर आहे हे म्हणते तसं टेंभू योजना शामगावच्या घाटातून खाली उमरजला मसूरला गेलेली आहे, पण ती अजून आमच्याकडे काय त्या शामगाव घाटातली टेंभू योजना आलेली नाही.
बर
फक्त टेंभू योजनेचे जनक आणि शिल्पकार ज्यांनी ह्या सर्वसामान्य माणसांना जाणून घेतलं, ज्यांनी ह्या सर्वसामान्य जनतेचं अस्तित्व काय आहे ते पाण्यातून आहे.
बर
आणि जर ह्या भागात जर पाणी आलं नसतं तर ह्या भागाचा विकास आजही आम्हाला ऊस तोडायला जावं लागलं असतं, जनावरांची भरपट झाली असती.
बर
आज कोणी जर आता सगळेजण म्हणतात त्यावेळी गणपती दूध पित होता, टेंभू योजना म्हणजे खोटी योजना आहे, फसवणारी योजना आहे.
बर
आणि आज ही योजना सगळ्या जिल्ह्यात पूर्ण झाली. त्यानंतर आता हे म्हणतात की या टेंभूचे जनक आम्ही आहे.
बर
जनक हेच आहेत, फक्त हे ह्यांच्या संस्थेचे जनक आहेत, हे इतर संस्थेचे कुठले जनक नाहीत. यांनी अजिबात असलं काही म्हणू नये. टेंभू योजना ही फक्त
आमदार पतंगराव कदम असताना त्याने केलं, तुम्ही कोण आमदार होता का?
बर,
तो जनतेचा नेता होता, जनतेचा नेता पतंगराव कदम होता.
आमदार ते जर असले, आमदार ते जर असले तर सरकार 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 युती सरकार होतं, शिवसेना भाजपचं सरकार होतं, आमदार सगळेच असतात.
यांनी फक्त लोकांची नावं ठेवण्यापलीकडे यांच्या जीवनात आयुष्यात यांनी दुसरं काही केलं पण नाही आणि यांचं काम नव्हतं करणार तर पतंगराव कदमच यांचं इतराचं काम नव्हतं.
आमदार कोण नव्हतं, जेवणात नाही. आज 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 नाही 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 नाही, बंद करा, कुठे जाऊ नका, आमच्यावर चर्चा करा, पळून जाऊ नका, पळून जाऊ नका तुम्ही या.
खऱ्यात नाही
नाही नाही, पळून राजकीय फंड काय सांगू नका, पळून जाऊ नका, मैदानात या.
सर्वात जास्त फंड.
आमचं म्हणणं आहे समोरासमोर चर्चा करा, तुम्हाला काय वाटलं तर आम्ही त्याच्या बोलवा. हा, मोकळं दंड टुकून काय होत नाही, काय होत नाही मोकळं दंड टुकून.
पतंगराव कदमानं विकास कडेगावचा
केला त्यांचा विकास केला आणि तुमचा विकास केला, सर्वसामान्य जनतेचा काय विकास केला नाही. आज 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 ह्यांच्या असू किंवा आमच्या असू दे, 2 एकर ऊस जात नव्हता.
असं चालत नाही.
बापू तुमचा ऊस किती जातोय आता?
चाललंय
ऊस किती एकर जातोय?
पाणी कोण, नेता कोण, मंत्री कोण, मंत्री नेता पतंगराव कदम.
संपतराव देशमुख, संपतरावांना, संपतरावांना, संपतरावांना.
यांनी डिबेटमध्ये प्रश्न विचारला की तुमचा ऊस किती?
अहो कुठं माझा 700-800 टन ऊस जातो
फक्त 95ला किती जात होता?
कुठं?
95ला
अरे पतंगराव कदमानं आणलंय पाणी,
पतंगराव कदमाने पाणी आणले.
पाणी आम्ही संपतरावांना आणलंय.
पतंगराव कदम मंत्री होता म्हणून, आणि त्याने योजना राबविल्या.
बरं का, 90च्या अगोदर 95च्या अगोदर 3.5 लाख
टिंबू ताकारी एक शब्द बोलला का?
चर्चा करा, चर्चा करा,
टन ऊस जात होता बागाचा कडेगाव तालुक्याचा.
जाऊ नका.
आता 36 लाख टन ऊस जातोय, 36 लाख टन ऊस जातोय आता.
36 लाख टन ऊस जातोय आज. आणि ही योजना सांगोल्यापर्यंत गेलेली आहे पूर्ण.
या हा बरं हा
बर.
आणि सगळ्यात जास्त फंड हा
सोलापूर, सांगली, सातारा जिल्हा घेतलाय.
बरं का, हे असंच चालतं, पण ज्यानं केलंय त्याला केलंय म्हणा.
त्या काळात आलेला आहे.
आम्ही म्हणत नाही त्यांच्यामुळे विकास झालेला नाही, त्यांच्यामुळे विकास झाला आम्ही म्हणत नाही.
झालंय.
पण टेंभू योजना ही फक्त आणि फक्त संपतराव अण्णाच्या पुण्यामुळे आली. आणि जर आज टेंभू योजना जर नसती तर ह्या कडेगावला, ह्या पेठेला, ही तुम्ही जी पेठ बघताय ह्या पेठेला प्रत्येक घरं शेकरायची होती. आज प्रत्येक घरं स्लॅबची झाली. ती प्रत्येकाचा ऊस 100, 150, 200 टन ऊस जातोय आणि त्याच्या जीवावरती आता आम्ही सगळे बोलतोय. आज ज्याच्याकडे सायकल नव्हती त्या टू व्हीलर आली, टू व्हीलर नव्हती त्याकडे फोर व्हीलर आली, आणि ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याच्या घरात चार चार गाड्या आल्या, माणूस तिथं गाडी आली. म्हणजे कोणी गरीब राहिलेला नाही. ही सगळी पुण्य आहे संपतराव अण्णांची, त्यांच्या मागे बाबांची, आणि आता आहे ती संग्राम भाऊंची आहे.
कडेगावमध्ये आहे आपण, कसं आहे वारं, कसं आहे कडेगावचं?
कडेगावात वारं एकच आहे की विश्वजित कदम.
कोण? बर
कदमांच्या शिवाय वारं वाहू शकत नाही, का तर विकासाचं वारं त्यांनी जाणले हो.
बर बर. आता जयंत पाटील आले होते, त्यांनी सांगितलं होतं की लीड मोजा फक्त, किती लीड पडेल मग?
लीड आपल्याला त्यांनी साहेबांनी सांगितलं नाही 1.5 लाख, तर आता लईच पळते ती म्हणून आम्ही 10-20 हजार कमी म्हणीन, पण 1.5 लाखाच्या आसपासच आहे.
बर बर. 1.5 लाख लीड पडेल.
हो.
पण कुठेतरी जाऊन असं वाटत नाही का की बाबा त्यांचा देखील जोरदार प्रचार चालू आहे?
अहो खोटा अपप्रचार चालू आहे, बाकी काय, सगळाच खोटा प्रचार चालू आहे.
काय खोटा प्रचार चालू आहे? काय?
जाईल तिथं टेंभू योजना कुणी आणली, ह्याच्यानं नारळ फोडला म्हणून तुम्ही आणली, पण त्याला झालेला हजारो कोटी खर्च आहे तो कुणी दिला?
बर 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 बर.
तो साहेबांनीच आणला ना.
एकंदरीत विश्वजित कदमांनी आता जाहीर केले की कडेगावमध्ये भारतीचं सुसज्ज हॉस्पिटल होणार आहे.
हो.
मात्र असं वाटत नाही का आता इलेक्शनच्या टायमिंगला हे जाहीर करणं चुकीचं होतं, ह्याच्या आधी करायला पाहिजे होतं?
अहो सर्व लोकांना जी जी गरज आहे तीच पाहिजे ना.
बर
लोकांनी आत्ता मागितलं, मागणी केली, त्यांचं कर्तव्य आहे, त्यांचं दानत आहे, ते म्हणले लगेच घ्या.
बर बर बर. लगेच घ्या.
हा, मग त्यांनी तसं करून दाखवावं,
म्हणजे लोकांची जी मागणी होती ती विश्वजित कदमांनी पूर्ण केली असं मला वाटतंय.
लगेच मान्य करतात. कुठलाही कार्यकर्ता छोटा असू द्या, त्याची जी बी काय गरज आहे बाळासाहेब म्हणल्या 100%.
बर बर बर. तर कडेगाव बस स्थानक परिसरामध्ये काय सांगाल, हवा कुणाच्या इकडे?
आता हवा काय वन साईडमध्ये संग्रामसिंह देशमुख भाऊ. हे
संग्रामसिंह देशमुख. मात्र आता माजी मंत्री विश्वजित कदम यांनी परमनंट आमदाराचा एक हॅशटॅग वापरायला चालू केलंय.
आता कसं असतं, इलेक्शन आलंय म्हणल्यावर ते पेव तेवढं त्यांच्याकडे एकच तेवढं पेव आहे की ते कधी बी उघडतात ते.
बर
फक्त काय बाबा तुम्हाला नोकरी तेवढंच आम्ही देऊ शकतो, दुसरं ते काय देऊ शकत नाहीत.
बर. एकंदरीत विकास कशा पद्धतीने झालाय मागील 5 वर्षामध्ये?
विकास काय करणार संग्राम भाऊ नाव यांचं, दुसरं विकास काय येतं, हेच काम आतापर्यंत करत आहेत.
बर बर. म्हणजे संग्राम देशमुखांनी विकास केलाय
बऱ्यापैकी कामं संग्राम भाऊ करतात, नाव त्यांचं होते, दुसरं काय.
बर. आणि विश्वजित कदम मंत्री असताना काय मतदारसंघामध्ये विकास?
काय वरून हेलिकॉप्टर लहान मुलं बघतात, म्हातारे माणसं हेलिकॉप्टर आलं गेलं कळतं, कोण आहे तर बाळासाहेब आलं गेलं एवढंच कळतं, बाकीचं काही कळत नाही.
बर बर
ग्राउंड लेवलला काम करताना संग्राम देशमुख ग्राउंड लेवलला राहून काम करतात.
बर. पण मात्र कुठेतरी पुराचे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत की पुरामध्ये काम केलं वगैरे.
पुरामध्ये काम करत असताना आता विरोधकांना तेवढंच काय आहे की बाबा तेवढंच करत बसते की पुरामध्ये काय केलं, ज्यांनी बघितलं त्यांनी त्यांचाच प्रतिसाद आम्हाला एवढा आहे की बोलायचं काम नाही, एवढा प्रतिसाद त्यांचा आहे आम्हाला त्या भागातून सुद्धा.
बर, म्हणजे संग्राम देशमुखांचं या भागात काम चांगलं आहे.
100% काम चांगलं आहे संग्राम देशमुखांचं.
बर, दादा तुम्ही काय सांगाल?
त्यांचं काम कसं सांग, पूर रस्तात त्यांनी मदत केली, त्यांनी व्हिडिओ वगैरे बनवलं नाही काय नाही, बाकीच्यांनी व्हिडिओ वगैरे बनवून एक काम करायचं, व्हिडिओ जास्त टाकायचे असं.
बर
तर संग्राम भाऊनी गोरगरिबासनी मदत जास्त केली त्यांनी.
बर,
हा, ग्राउंड लेवलला सगळं त्यांचंच काम चालू होतं. असं ते सत्तेत नसून त्यांनी गोरगरिबासनी मदत जास्त केली भरपूर.
बर बर. सत्तेत नसून मदत केली.
हा
जिल्हा परिषद अध्यक्ष होते तेव्हा काय काम कशा पद्धतीने झालं?
हो, एक नंबर. त्यांच्या ह्याच्यावर तर सगळं चालू आहे ना, एवढं सगळं काम चाललंय, त्यांनी स्वतःच्या ह्याच्यावर सगळं केलं. असं म्हणजे त्यांचं इथं सत्ता नसून वगैरे काय तरी पण त्यांच्या लेवलला त्यांनी काम चांगलं केलंय.
बर
मदत गोरगरिबासनी मदत झाली पाहिजे मग महत्वाची.
बर. आता विश्वजित कदमांनी वचननामा वाचून दाखवलाय किंवा कडेगावच्या सारख्या ठिकाणी आता भारतीय हॉस्पिटल होणार असं देखील त्यांनी आश्वासित केले नागरिकांना.
आश्वासन दिलं हे किती तर काही वर्ष झाले हे असंच आश्वासन आहे, पण अजून काय झालं नाही ना.
बर
गोरगरिबासनी तेवढीच मदत पाहिजे.
बर
अजून आता बघू कधी होते त्यांचं, जेव्हा होईल तेव्हा मग आता तिथून पुढे पाहू.
बर. एकंदरीत युवकांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली. आपण नागरिकांना भेटणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कडेगावमध्ये आलोय, आढावा जाणून घेतोय. एकूणच कडेगाव शहराची आणि तालुक्याची काय परिस्थिती आहे, वारं कुणाच्या बाजूने आहे? तुम्ही तर संग्राम देशमुखांचा बिल्लाच लावलाय.
संग्राम भाऊंच्या. संग्राम भाऊंच्या.
संग्राम फिक्स आमदार बर.
भाऊ फिक्स आमदार होणार, फिक्स आमदार 100%.
काय आहे म्हणजे विश्वजित कदम आणि संग्राम देशमुख यांच्या स्वभावाचं जर कंपॅरिझन करायचं म्हटलं तर कशा पद्धतीने होईल?
भाऊ मातीतला माणूस आहे.
बर
गाव लेवलला कवाही रात्री 12ला फोन करा, भाऊ फोन उचलते.
बर
गोरगरिबांच्या मदतीसाठी कवाही या, कवा अवेलेबल असतात.
बर बर. आणि विश्वजित कदमांच्या बद्दल बोलायचं झालं बर
ते पुण्यात असतात, त्यांची सगळी सूत्र पुण्यात हालतात.
बर
ते गाव लेवलला कवा आमदार झाल्यापासून तरी कवा आम्ही कुठल्या तर कार्यक्रमातच बघतोय, इतर वेळी ते कुठंच दिसत नाही.
बर बर. कोरोनामध्ये एकूण जे कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेला कशा पद्धतीने दोन्ही नेत्यांनी कामं केली?
भाऊ आपलं कसं गाव लेवलला सगळं बघत होतं, कोणाची काय अडचण, कोणाला काय व्हेंटिलेटर पाहिजे असला इकडं तिकडं ॲम्ब्युलन्सची सोय, कुठल्या पेशंटला काय हवं असलं तर ते बघून देत होते.
बर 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 बर. कट्ट्यावरती गप्पा रंगले, काय सांगाल कोणाची हवा इकडे?
इकडे संग्रामभाऊ देशमुखांची हवा आहे.
बर
टेंभू योजनामुळं इथली माणसं आत्ताची दोन टाईम अन्न खायला लागली ती.
बर बर.
इकडे दुष्काळ भाग जो पहिला होता पण अण्णांनी जी टेंभू योजना आणली त्यामुळे इकडं लोक जरा उद्योगाला लागली ती, नाहीतर इकडं पहिला भाकाच होता सगळा.
बर बर बर
तो विषय आहे तो आहे. आणि एकनाथ शिंदे जी लाडकी बहीण आहे त्यामुळे दिवाळी साजरी इकडे झाली.
बर.
दुसरं
एकंदरीत म्हणजे मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाच्या तोंडामध्ये टेंभू योजना आहे, मात्र ही टेंभू योजना कुणी आणली?
हो, संपतराव अण्णांनी आणली.
बर, पण याचं श्रेय
मनोहर जोशींनी नारळ फोडला इथं, आम्ही सभेला गेलो होतो, आम्हाला माहीत आहे ते.
बर, काय म्हणला?
मंत्रिपदाचा त्याग करून.
मंत्रिपदाचा त्याग करून.
हा.
बर, किती आमदार?
40 आमदार अपेक्ष घेऊन अण्णांनी नारळ फोडला.
बर
मंत्रिपदाचं सगळं सोडलं लालच, म्हणले माझ्या शेतकऱ्याला, माझ्या मतदाराला इकडे पाण्याची गरज आहे, मंत्रिपदाची गरज नाही.
बर बर बर. एकंदरीत हे श्रेय कुठेतरी लाटलं जातंय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, ती आत्ता आली ती हो, आत्ता म्हणते ते आम्ही आणली, पण त्यांची योजना होती शामगाव खंडीत आणायची, ती काय आज तागायत पूर्ण झालीच नाही.
बर बर बर.
अण्णांनी टेंभूतनं पाणी आणले.
अण्णांनी टेंभूतनं पाणी आणलं.
हां,
पण काय वाटतंय, लोक हे पाण्याचं आता जाण राखतील का?
लोकांनीच हातात घेतलं ही आत्ताच निवडणूक, लोकच आता याचा निकाल लावणार आहे ते.
बर, निवडणूक. बर. कडेगाव पोलीसमध्ये विश्वजित कदम 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष महाविकास आघाडीतून मंत्री राहिले, म्हणजे तुमच्या मतदारसंघाला मंत्रीपद भेटलं होतं.
हो हो हो, भेटलो तो
मंत्रीपद भेटलं असताना कशा पद्धतीने विकास झाला किंवा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालाय का?
नाही झाला तसा काय.
अहो, मंत्रीपद असताना नगरपंचायत गेली त्यांची कडेगावची ताब्यातली त्यांच्या
कडेगावची
बर बर.
20 वर्षापूर्वी
कशामुळे गेली 20 वर्षापूर्वी?
त्यांच्या वागण्यामुळं.
वागण्यामुळे म्हणजे नेमकं काय?
हा, जनसंपर्क नाही, पैशाची मस्ती.
पैशाची मस्ती. बर, तुम्ही काय सांगाल?
हाच की विषय, पैशाची मस्ती, कामं नाहीत. आणि भावनीची कामं जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आणली होती इथं या मतदारसंघात, ती कामं स्वतःची आहेत म्हणून मिरवायची हो, उद्घाटन करायची, ही करायची.
बर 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 बर
पण संग्राम भाऊनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना भरपूर विकास केला आमच्या मतदारसंघात त्यांनी.
बर. तुम्ही काय सांगाल दादा? राजकारणापासून विलुप्त. एकंदरीत एक मत
एक मत टेंभूसाठी, एक मत टेंभूसाठी, अण्णांच्यासाठी.
एक मत टेंभूसाठी. आम्ही पण तीच म्हणा, एक मत टेंभूसाठी.
एक हवा आहे.
संग्राम भाऊ.
संग्राम भाऊ. कशामुळे?
एक मत टेंभूसाठी.
एक मत टेंभूसाठी. तुम्ही काय सांगाल दादा?
संग्राम भाऊंची हवा आहे.
संग्राम भाऊंची हवा आहे.
हो.
बरं, विकास कशा पद्धतीने केला संग्राम देशमुखांनी?
जिल्हा परिषदला असताना जवळजवळ 750 कोटीची कामं केलीत.
संग्राम देश.
750 कोटी. बर बर
हा, या मतदारसंघात. आणि जिल्ह्यात एक नंबर, म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरची जिल्हा परिषद नावलौकिक मिळवलं आहे.
बर बर. नावलौकिक मिळालं.
हा, आणि त्यांना जर आमदारकी मिळाली तर त्याचं ती सोनं करणार, हे एवढं नक्की 100%.
बर बर. विश्वजित कदमांनी पण विकास कामं केली आहेत.
विश्वजित कदमांच्याकडे, वडिलांच्याकडे, परत त्यांच्याकडे बरेच वर्ष सत्ता आहे, तरीसुद्धा तुम्ही आता मतदारसंघात फिरताय, या मतदारसंघाची काय अवस्था आहे ते बघितली.
बर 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 बर
2.5 वर्ष संग्रामभाऊ जिल्हा परिषद सदस्य असताना जी जवळजवळ 750 कोटीची कामं या म्हणजे जिल्ह्यात केलेली आहेत.
बर बर बर
आणि 750 कोटीची कामं करून सुद्धा आता जर अडीचच वर्षे कालावधी त्यांना मिळाला, त्यांना आमदारकी मिळाली तर ते भरपूर काम करू शकतील.
बर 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 बर
वडिलांना त्यांच्या एकच वर्ष मिळालं होतं, तरी सुद्धा त्यांनी ते एवढी मोठी आशिया खंडातली सगळ्यात मोठी टेम्पो योजना मंजूर करून घेतली.
बर बर
40 आमदार अपक्ष पाठिंबा देऊन ही योजना मंजूर करून घेतली.
बर. काय सांगाल, इकडे कशा पद्धतीने वार आहे?
100% संग्राम भाऊंचं वार आहे आणि जनतेला बदल हवा आहे.
संग्रामभाऊचा वार आहे. बर, पण कुठेतरी परमनंट आमदार असा हॅशटॅग वापरला जात होता सध्या.
कसं आहे, परमनंट जरी असलं तरी कधीतरी वारं हे उलट वाहत असतं.
हा. बर.
आतापर्यंत परमनंट आमदार हा टॅग कुठं होता की पुढं विरोधकच नव्हता.
हा. बर.
आता देशमुखांसारखा एक स्ट्रॉंग विरोधक या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून मिळालेला आहे.
बर. बर.
त्यामुळं विरोधकांची जी हवा होती 1.5 लाख 2 लाख, आता त्यांना कशा पद्धतीनं पळावं लागतंय याच्यावरून जनतेला पण माहित आहे की काय होणार आहे ते.
बर. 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 बर, म्हणजे हे जे आता जयंत पाटील साहेब आले होते, फक्त लीड मोजा म्हणून गेले इकडून, म्हणजे ही हवा कुठे राहिली नाही आता.
हां, आता कसं आहे, जयंत पाटलांनी कुठल्या पद्धतीनं लीड मोजा सांगितलं ह्याच्यावर सर्वसामान्य पण विचार करायला लागलेली आहे आणि त्यांच्या नेत्यांना पण कळालेलं आहे की ही कुठल्या पद्धतीनं लीड मोजायचं आहे ते.
बर. बर.
त्यामुळे 100% हा त्यांनी सुद्धा देताना इनडायरेक्ट हा इशारा माननीय संग्रामभाऊ देशमुख यांच्यासाठीच दिलेला आहे.
बर. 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 एकंदरीत आता जो विकास झाला 5 वर्षामध्ये मागच्या, विश्वजित कदम मंत्री राहिलेले होते.
विकास म्हणजे फक्त एकट्या विश्वजित कदमांनी केला असं म्हणता येणार नाही, कारण की गेली 5 वर्ष झालं ही सत्ता, यामध्ये 2.5 वर्ष झालं आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आज 2-2.5 वर्ष झालं महाराष्ट्रात ही भाजपची सत्ता आहे आणि त्यामुळं सगळी कामं त्यांच्यामुळे झाली असं म्हणता येत नाही.
बर. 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 बर.
जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संग्रामभाऊंनी जवळजवळ 500 कोटीची कामं हे सांगली जिल्ह्यामध्ये केली आहेत.
बर.
याचा अर्थ त्यांनी सगळी कामं केली असं होत नसतो.
बर, म्हणजे संग्रामभाऊंच्या माध्यमातून चांगला विकास झालाय तर.
100% झालेला आहे. जो माननीय कैलासवासी आमदार संपतराव अण्णांच्या माध्यमातून टेंभू योजनेचे जे शिल्प जे कडेगाव आणि पलूस तालुक्यामध्ये गाठलं गेलं त्याचा 100% सर्वसामान्य जनता हे संग्रामभाऊच्या पाठीशी उभा राहील.
बर. बर.
कारण की आज जर आपण 1995 पूर्वीची जर या भागाची, या तालुक्याची जर तुम्ही परिस्थिती बघितली असती तर या माळामुरडांना कुसळाशिवाय काय नव्हतं.
बर.
आज लाखो टन ऊस, हजारो टन आलं, हजारो टन माळवं, लाखो लिटर दूध ज्या माणसाच्या विचारधारणेतून आलेला आहे, हे 100% देशमुख कुटुंबियांनी या ठिकाणी पाण्यासाठी जे परिश्रम घेतलेला आहे आज त्याचाच हा मोबदला आहे. आणि 100% या उपकाराची फेड या भागातला सर्वसामान्य शेतकरी संग्रामभाऊंच्या मताच्या स्वरूपातून देऊन अण्णांच्या उपकारातून उतराई होण्याची 100% आम्हाला गॅरंटी आहे. आणि संग्रामसिंह देशमुख हे येणाऱ्या 23 तारखेला आमदार म्हणून निवडून आलेले दिसतील तुम्हाला.
एकंदरीत पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी आलेलो आहे, कारण आमच्या चॅनलचा आढावा चालला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने वार आहे इकडे किंवा कोण सर आहे?
आदरणीय संग्रामभाऊ.
संग्राम भाऊ. पण संग्राम भाऊच का?
संग्रामभाऊ का म्हणजे त्याचा एकच उत्तर नाही, बरेचसे आहेत. सांगायचं झालं तर सर्वसामान्य म्हणजे जे आपले पंतप्रधान मोदी साहेब आहेत, सबका साथ सबका विकास, त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर संग्राम भाऊंच्या पाठीमागं असला कुठलाच समाजातला व्यक्ती किंवा घटक पक्ष असा नाही की ते तिथपर्यंत संग्रामभाऊ पोचलेले नाहीत.
बर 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 बर
आणि प्रत्येक तळागाळातले सर्वसामान्य माणसं, मग अल्पसंख्याक असतील किंवा बाकीचे कुठलेही समाज असतील, आता मी मुस्लिम असून संग्राम भाऊंच्या पाठीनिशी आणि आमचा समाज सुद्धा स्पष्टपणे संग्राम भाऊंच्या पाठीनिशी एकनिष्ठ आत्तापर्यंत आहे आणि इथून पुढेही राहणार.
बर. कडेगावमध्ये एकूण मुस्लिम समाज किती आहे?
एक 3800च्या आसपास.
3800. म्हणजे मोठ्या प्रमाणात कडेगावमध्ये मुस्लिम समाज आहे.
हां
जास्तीत जास्त मुस्लिम समाज तुम्ही म्हणताय की संग्राम देशमुख यांच्या पाठीशी आहे इकडे.
हां, त्याला कारण बी आहे ते, त्याला अशी बरीचशी कारण आहेत की कधीही आता काय काय वेळेस आता एक त्यातलं एक सॅम्पल उदाहरण द्यायचं म्हटलं तर अख्ख्या देशावरती म्हणजे भारतावरतीच नाही, पुऱ्या जेवढे बी देश आहेत ते कोरोनाचे एक महाभयंकर रोग आलेला, त्या पिरियडमध्ये शासनाचे बंधन होते आणि नंतर हळूहळू हळू ते रोग आटोक्यात आल्यानंतर शासनाने काही प्रतिबंध लावले.
हां हां बर बर बर
मग त्यावेळेस आता ही 150-200 वर्षापूर्वीची परंपरा ह्या कडेगावचा मोहरम हिंदू मुस्लिम ऐक्याचे सण म्हणून, मग त्यावेळेस प्रशासन म्हणायला लागले की हे तुम्ही सण करू नका.
बर बर
सण करू नका म्हणल्यानंतर आदरणीय आमचे बाबा इथं आले आणि बाबा म्हणले पहिल्यांदा केसेस माझ्यावर टाका, नंतर बाकीच्यांच्यावरती टाका.
बर बर
म्हणजे शो माणूस आमच्यासाठी काही करू शकतो, मग त्यांच्या पाठीमागं आम्ही का उभं राहू शकत नाही?
बर
आमच्या अडीअडचणी असतील, काही सुखदुःखात असेल, रातच्या 12ला आम्ही फोन जरी केला तरी तो माणूस आमच्यासाठी इथं हजर आहे.
बर बर.
आणि जिथं सगळे पर्याय संपतात तिथं देशमुख कुटुंबाचा एकच पर्याय आहे मतदारसंघाला.
मतदारसंघामध्ये म्हणजे देशमुख कुटुंबीय मतदारसंघामध्ये सर्वसामान्यांच्या पाठीशी उभा राहते असं तुम्हाला वाटतं?
100%, 100%.
बर, काय होईल 23 तारखेला?
23 तारखेला संग्रामभाऊ ही भरघोस मताने निवडून येतील आणि गुलाल हा आम्हीच घेणार.